आज आपण White Kadhi Gujrati Kadhi बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात आपण ही कढी भात बघणार आहोत. कुठलाही तुम्ही खिचडी भात, साधा नॉर्मल भातासोबत ही कढी खायला एकदम टेस्टी लागते. शिवाय चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तसेच आपण खिचडी भात केला की त्यासोबतही अशा प्रकारे कढी भात खायला एकदम टेस्टी लागतो. तुम्ही अशा प्रकारे ही White Kadhi नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. व आपण गुजराती टाईप बनवणार आहोत, त्यामुळे ही थोडीशी आंबट, गोड, तिखट अशी असते. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, कोथिंबीर आता हे साहित्य घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. आता हे मिक्सरमधनं मी वाटून घेतलेले आहे. आता एका मोठ्या पातेल्यात इथे मी घरी जे ताक काढलेले होते ते ताक आहे. तुम्ही इथे दही घेऊ शकता घट्ट असे, आणि दही घेताना दही हे थोडं आंबट पाहिजे. आंबट असेल तर कढी ही आपली छान लागते खायला. आता मी हे ताक घेतलेले आहे, त्यामुळे इथे एक्स्ट्रा पाणी वगैरे मी टाकणार नाही. आणि इथं 2 चमचे इथे आपल्याला बेसन लागणार आहे. आता हे बेसन आपल्याला थोडंसं मी ह्याच्यात ताक टाकून चांगली पेस्ट करून घेणार आहे. डायरेक्ट बेसन टाकलं तर आपल्याला चांगलं मिक्स करता नाही येणार, त्यामुळे मी या वाटीमध्येच हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. इथं गुठळी बेसनाची राहता कामा नये, त्यासाठी मी वाटीतच थोडंसं ताक टाकून हे बेसन चांगलं मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे हे बेसन मी पूर्ण वाटीत चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. तर चांगली पेस्ट मिक्स झालं की नंतर हे बेसन आपल्याला जे आपण ताक घेतलेलं आहे पातेल्यामध्ये त्यामध्ये हे टाकून द्यायचं आहे व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही दही घेतलं, घट्ट दही आंबटसर, त्यात तुम्ही 2 चमचे बेसन टाकून चांगलं मिक्स करून घ्या. आणि नंतर त्या दह्यामध्ये जेवढं तुम्हाला कढी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी ॲड करा त्यामध्ये. असं पातळसर बॅटर आपलं झालं पाहिजे. अशा प्रकारे 2 चमचे बेसन टाकून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करणार आहे. गुठळी इथे बेसनाची अजिबात राहता कामा नये. व आपण जे वाटलं होतं वाटण, ते वाटण आपल्याला इथे टाकून द्यायचं आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर त्याचं वाटण इथे आपल्याला टाकायचं आहे व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आता डायरेक्ट मिक्स झालेले आहे चांगले. आता हे भांडे आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे व गॅसची फ्लेम इथे आपल्याला मोठीच ठेवायची आहे. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता इथे गॅस चालू करून आपण जे मिश्रण बनवलेले होते कढीसाठी ते भांडं डायरेक्ट आपल्याला इथे ठेवून द्यायचं आहे गॅसवर.
आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच चांगले हे मिक्स करत राहायचं आहे आणि इथं चांगलं ढवळत राहायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवून दुसरे काम करत बसला तर इथे कढी आपली इथे फाटू शकते, त्यामुळे इथे गॅसची फ्लेम मोठी ठेवून चांगलं ढवळत राहायचं हे मिश्रण आणि तिथंच थांबून आपल्याला हे पूर्ण चांगली उकळी येस तोपर्यंत, गरम होतोपर्यंत आपल्याला ही कढी हलवत राहायचं आहे. आणि जे आपण बेसन टाकलेलं आहे ते बेसनही चांगले ह्या कढीमध्ये शिजलं गेलं पाहिजे. आता मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे आणि चांगले हे ढवळत राहणार आहे. तर मस्तपैकी बघा तुम्ही, जसं जसं आपलं हे उकळी येत राहते तसतसं हे कढी घट्ट होत राहते आणि तसतसे आपले जे बेसन टाकलेले असते ते शिजत राहतं. जर तुम्ही दुसरं काम करत असाल तर तुम्ही गॅसची फ्लेम बारीक ठेवून चांगले मिक्स करत राहा. इथे मी गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच ह्या कढीला चांगली उकळी आणून देणार आहे. आता इथे गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे, तोपर्यंत आपण इथं फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी इथे आपल्याला मी इथे 2 चमचे एवढे साजूक तूप घेतलेले आहे. आता हे तूप चांगले गरम झाले की त्यासाठी आपल्याला फोडणीसाठी इथे जिरे मोहरी टाकायची आहे. आता मी इथे 2 चमचे एवढी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडकली की त्यामध्ये थोडेसे आपल्याला इथे जिरे टाकायचे आहे. अशा प्रकारे जिरे मोहरी चांगली इथे तडकली गेलेली आहे. आता यामध्ये 2-3 लाल मिरच्या मी इथे टाकलेल्या आहे आणि इथे मेथीदाणे आपल्याला टाकायचे आहेत आणि थोडासा कढीपत्ता. मेथीदाणे White Kadhi बनवताना खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे आपल्याला इथे मेथीदाणे टाकायचे आहेत. मेथीदाण्यामुळे ह्या कढीला टेस्टही छान येते. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता ह्या गरम ह्याच्यातच ही फोडणी आपली चांगली लागली जाईल. आता फोडणी इथे रेडी झालेली आहे, कढीही रेडी झालेली आहे. आता त्या कढीमध्ये आपल्याला आपण जी फोडणी तयार केलेली आहे ती फोडणी यामध्ये टाकून द्यायची आहे. तर बघा मस्त इथे घट्टपणा आलेला आहे या कढीला. आता यामध्ये आपण तयार केलेली फोडणी मस्तपैकी टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली मस्तपैकी White Kadhi Gujrati Kadhi रेडी होते. तर छानपैकी इथे आपली कढी रेडी झालेली आहे. आता शेवटी आपल्याला इथे यामध्ये तुम्ही साखर टाकू शकता किंवा गुळही टाकू शकता. मी इथे 2 चमचे एवढे गूळ इथे बारीक करून टाकलेला आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरही टाकू शकता. आंबट गोड तिखट ही कढी मस्त लागते. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी गुजराती कढीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, thank you.